हॅलो मित्रांनो, जी जुनी स्विफ्ट आहे आमची आणि नवीन आलेली स्विफ्ट, तर त्याच्यामध्ये काय फरक आहे हा बेसिकली आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आज मी आहे बारामतीला, फरक बघूया आपण नक्की दोन्ही गाड्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. बघा, ही आपली जुनी स्विफ्ट अशी आहे, बघू शकता.
मित्रांनो, आपल्याला जो दिसणारा डोळ्यांनी दिसणारा फरक आहे तो काय फरक आलेला आहे तो बघूया. मेजर
हेडलाईटमध्ये फरक आलाय त्याच्या हेडलाईट बघा याच्या कशा.
नवीनचे हेडलाईट बघा कशा आल्यात, त्याच्यात DRL पण आल्यात. चला आता साईड लुक बघूया. ही साईडने अशी दिसते स्विफ्ट. आता नवीन स्विफ्टचा साईड लुक बघा. तर नवीन गाडी त्यामुळे ती पॉशच वाटते. पण मित्रांनो, जे पाठीमागच्या टेल लाईट आहेत त्याच्यामध्ये पण मेजर फरक आलेला आहे, ते पण बघूया कसे. नवीन गाडीचे बघूया मित्रांनो. नवीन गाडीचे टेल लाईट बघा किती सुपर बनवलेले, पण थोडं ते बाहेर आल्यागत वाटतात. टायर साईज तर सेम आहे मित्रांनो. मी मोठं मोठं जास्तीत जास्त दिसणारा जो फरक आहे तो दाखवणार आहे दोन्ही गाड्यांमधला.
मित्रांनो, ही इंटिरियर आहे आपलं जुन्या स्विफ्टचं.
मित्रांनो, याचे AC vent बघा, डिस्प्ले बघा कसा आहे आणि नवीनमध्ये बघा कसं आलंय. नवीन गाडीचे इंटिरियर बघूया. स्टेअरिंग तर सेम दिलेलं आहे सगळे. हा डिस्प्ले मोठा दिलेला आहे यांनी बघा. आणि AC vent बघा, आधी गोल होते, AC vent पण बदललेले आहेत जरा. मित्रांनो, अजून एक डिफरन्स सांगायचं म्हटलं तर जुन्या स्विफ्टमध्ये 2 एअरबॅग दिलेले आहेत, तुम्हाला दाखवतो कुठं. आणि नवीनमध्ये 6 दिलेले आहेत, 6.
ह्याला 2 एअरबॅग दिला, तिकडे एक आणि इथे एक, म्हणजे फ्रंट दोन्ही सीटला 2 एअरबॅग दिलेले आहे.
आणि नवीन स्विफ्टला मित्रांनो 6 एअरबॅग आहेत, म्हणजे मेजर फरक दिला. पहिल्याला 2च होते, आता बघूया 6 एअरबॅग कुठे आहेत.
याच्यात एक बी एक एअरबॅगचे हँडलमध्ये पुढे एक आहे, ह्या साईडला एक आहे, इकडच्या साईडला एक आहे, अशा 4 एअरबॅग्स तर दिसतात आहे. आणि 2 एक्स्ट्रा एअरबॅग ह्याच्यात आहे, पण ह्याच्यात एक आहे आणि त्याच्यात एक आहे, म्हणजे असे टोटल 6 एअरबॅग्स आहेत त्याला.
नो, आता पूर्ण गाडी कशी दिसते बघू नवीन मधली. चला लोक बघूया, नवीनचा आधी बघूया, नंतर ओल्डचा बघू.
दाखवतो ते झालं. दुसरी गोष्ट, त्याला मॅग व्हील आहे. ठीक आहे, त्याला येतानाच कंपनी फिटेड मॅग व्हील आहे. येताना ड्रम व्हील आहे, त्याला ड्रम व्हील आहे, ड्रम व्हील आहे, त्याच्यावर कॅक्टस व्हील आहे.
लाईट
येतानाच मॅग व्हील येतो,
ही लोगो आलाय.
त्याचा फायदा आहे.
मित्रांनो, ह्याची सीट कवर एक मला भारी वाटले, मस्त होते.
बाकी गाडी पूर्ण सेम.
गाडी सेमच आहे.
गाडी
मित्रांनो, ह्याचे जे दरवाजे आहेत ते मला जास्त हेवी वाटले जुन्या स्विफ्टपेक्षा. तुमचं काय मत आहे, कमेंट करून.
मित्रांनो, मेजर चेंजमध्ये सेफ्टीमध्ये झालेला आहे. त्याची बिल्ड क्वालिटी एकदम भारी केलेली आहे नवीन स्विफ्टची. आणि दुसरं
हो सर, ती जुनी स्विफ्ट आणि ह्याच्यात काही फरक आहे का?
काउंटरला भेटा की दुसरा माणूस घ्या कोणतरी सांगतो.
तर तेवढंच सांगा मला.
काय?
जुनी स्विफ्ट आणि ही ती नवीन, त्याच्या इंजिनमध्ये काय फरक आहे का?
हा, आहे ना.
किती?
झेड सिरीजचं इंजिन आहे पूर्ण.
पहिलं ते 1200 सी पहिलं 1200चं होतं, ह्याचं आता काय?
सगळं चेंज आहे. इंजिन तेवढंच आहे, पण टेक्नॉलॉजी चेंज आहे.
तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब, फॉलो करा. Bye bye.